ॲम्ब्युलन्सला जायला रस्ता न दिल्यामुळे त्या गाडीवाल्याला, सीएस वाल्याला तो अडीच लाखाचा फाईन लागला. तसं बघायला गेलं तर फाईन जो आहे तो फक्त दहा हजाराचा आहे, परंतु त्याची ती वागणूक पाहता केरला पोलिसनी त्याला अडीच लाखाचा फाईन दिला आणि त्यासोबतच त्याचं लायसन देखील कॅन्सल करून टाकलं. मित्रांनो, आपल्याला रस्त्यावरती इमर्जन्सी व्हेकलला सगळ्यात आधी जागा द्यायची असते. मागून जर तुम्हाला सायरन वगैरेचा आवाज आला तर अशा वेळेला तुमच्या ज्या दिशेला जागा आहे त्या दिशेला गाडी दाबून स्लो करून इमर्जन्सी व्हेकल्सला जाऊन द्यायचं असतं. आपल्या भारतामध्ये इमर्जन्सी व्हेकल्समध्ये कुठल्या कुठल्या गाड्या येतात? एक येते ॲम्ब्युलन्स, दुसरी येते फायर ब्रिगेड आणि तिसरी येते पोलिसांची गाडी. जर त्यांची सायरन चालू आहे तर अशा वेळेला सगळ्यात आधी आपल्याला त्यांना जागा देणं गरजेचं आहे, कारण की कोणाचा ना कोणाचा त्या वेळेला जीवन मरणाचा प्रश्न असतो. ॲम्ब्युलन्समध्ये कोणी असू शकतं, फायर ब्रिगेड देखील आग विझवण्यासाठी जात असते, पोलीसवाले देखील इमर्जन्सी कामासाठी जात असतात. तर अशा वेळेला ह्या गाड्यांना अडवायचं नाही आहे.